एरवी शांत आणि उच्चभ्रू वसंत कुंज परिसरातील Shri Sharada Institute of Indian Management and Research सध्या लैंगिक शोषणाच्या धक्कादायक प्रकरणांमुळे हे इन्स्टिट्यूट राष्ट्रीय चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. पूर्ण देशभर त्याची चर्चा आहे. कर्नाटकातील प्रसिद्ध शृंगेरी शारदा मठाशी संलग्न या संस्थेचे माजी व्यवस्थापक swami chaitanyananda saraswati, मूळ नाव त्यांचं पार्थ सारथी, यांच्याविरुद्ध सतरा विद्यार्थिनींनी गंभीर आरोप केलेले आहेत. दिल्ली पोलिसांनी भारतीय न्याय संहिता म्हणजेच बी एन एस अंतर्गत गुन्हा दाखल केलेला असून आरोपी हे फरार आहे. याशिवाय संस्थेच्या तळघरातून एक जप्त झालेल्या लक्झरी व्हॉल्वो कारवर बनावट युनायटेड नेशन्स म्हणजेच U N diplomatic number plate आढळलेली आहे, ज्यामुळं या प्रकरणाला नवं वळण देखील मिळालं आहे आणि त्या संदर्भात एक वेगळा गुन्हा देखील त्यांच्यावरती दाखल केलेला आहे. राष्ट्रीय महिला आयोगाने स्वतःहून या प्रकरणाची दखल घेतलेली असून तीन दिवसात अहवाल या संदर्भातील पोलिसांकडून मागितलेला आहे. संस्थेच्या परिसरात कडेकोट बंदोबस्त असल्याने विद्यार्थी आणि कर्मचारी हे तणावात आहेत. या प्रकरणासंदर्भात जुलै दोन हजार पंचवीसमध्ये युनिव्हर्सिटी आउटरीच प्रोग्रॅमच्या एका संचालकाकडून शृंगेरी पीठाकडं तक्रारीचा ईमेल पाठवला गेला. यात विद्यार्थ्यांकडून केलेल्या तक्रारींचा उल्लेख होता. मनमानी निर्णय, सूडबुद्धीने वागणूक, रात्री उशिरा अनुचित असे प्रकारचे व्हॉट्सअप मेसेजेस आणि लैंगिक छळाचे आरोप यामध्ये करण्यात आलेले होते. एकोणीस जुलै रोजी संस्थेनं तज्ज्ञांच्या मदतीनं एक ऑडिट केलं, ज्यात फसवणूक, बनावट कागदपत्र, विश्वासघात आणि आर्थिक अनियमितता देखील उघड झाली. तीनशे पानांहून अधिक पुराव्यांसह हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शृंगेरी पीठाकडं आणखी एक आणखीन एक तक्रार दाखल झाली. त्यानंतर नव्यानं स्थापन ह्या गव्हर्निंग काउन्सिलनं किंवा त्या समितीनं विद्यार्थ्यांसोबत एक बैठक घेतली आणि त्याचा एक तपशील देखील गोळा केला. दोन ऑगस्ट रोजी त्यानंतर विद्यार्थ्यांना पत्र पाठवून कायदेशीर कारवाई देखील सुरू असल्याची माहिती देण्यात आली. swami chaitanyananda यांचा पीठा पीठमशी म्हणजे त्या पीठाशी कोणत्याही प्रकारचा संबंध नसल्याचं स्पष्ट केलं गेलं. त्यानंतर चार ऑगस्टला पीठमचे प्रशासक पी ए मुरली यांनी वसंत कुंज उत्तर पोलीस ठाण्यात औपचारिक अशी तक्रार दाखल केली. यात छळ आणि गैरवर्तनाचा तपशील देखील त्या तक्रारीत नमूद केलेला होता. पाच ऑगस्टला दुसरी एक एफ आय आर देखील नोंदवली गेली. त्यामध्ये पोलिसांनी पीडित विद्यार्थिनींचे जबाब घेण्यास सुरुवात केली आणि त्यांच्या याच जबाबानुसार गुन्हे देखील दाखल करण्यात आलेला आहे. त्यानंतर आठ ऑगस्टला पहिली एफ आय आर लैंगिक छळाबाबत नोंदवली गेली. म्हणजेच त्यानंतर बी एन एस कलम पंच्याहत्तर दोन आणि लैंगिक छळ एकोणऐंशी, महिलेच्या लज्जेला किंवा महिलेला लज्जास्पद अपमान करणारे शब्द, हावभाव, कृत्य आणि तीनशे एक्कावन्न दोन नुसार गुन्हेगारी आणि धमकी या अंतर्गत गुन्हा दाखल झाला. त्यानंतर नऊ ऑगस्टलाच सार्वजनिक निवेदनात swami chaitanyananda यांना संचालक आणि व्यवस्थापन समितीपासून हटवण्यात आलं. त्यांना बडतर्फ केलं गेलं, त्यांना त्या पदावरून पदमुक्त केलं गेलं. शैक्षणिक कार्यक्रम सुरू राहतील असं देखील त्यावेळी सांगितलं गेलं. त्यानंतर चोवीस सप्टेंबरला संस्थेचे कार्यकारी संचालक रामास्वामी पार्थसारथी यांच्या सहीनं एक प्रोसनेट प्रेस नोट जी आहे ती जारी केली. त्यानंतर विद्यार्थ्यांचे संरक्षण आणि न्यायासाठी कारवाईची त्यांनी माहिती देखील दिली. दिल्ली पोलिसांनी सांगितल्याप्रमाणेच बत्तीस विद्यार्थिनींचे यावेळी जबाब देखील घेतले गेले आणि त्यापैकी सतराने स्पष्ट हे त्या स्वामींवरती आरोप केले. आरोपींनी व्हॉट्सअप अश्लील मेसेजेस पाठवले, त्यानंतर रात्री बोलावून शारीरिक संबंधाची किंवा अत्याचाराची मागणी केली, शारीरिक संबंधाची सॉरी संबंधाची मागणी केली आणि नकार दिल्यास परीक्षेत त्यांना फेल केलं जाईल किंवा त्यांची डिग्री रोखण्याची धमकी देखील दिली. तीन महिला वॉर्डननी या सगळ्या कटात सहभाग असल्याचं देखील असल्याचा त्यामध्ये आरोप केला गेला. पोलिसांनी C C T V footage, digital devices त्यावेळी जप्त केलेले असून फॉरेन्सिक तपास देखील सुरू आहे. दरम्यान संस्थेच्या तळघरातून एक जप्त झालेली लाल रंगाची व्हॉल्वो कार ही swami chaitanyananda यांची असल्याचं पोलीस सांगतात. या कारवरती बनावट यू एन म्हणजेच डिप्लोमॅटिक नंबर प्लेट आहे ती एकोणचाळीस यू एन एक किंवा एकतीस यू एन ही लपवलेली होती. त्यानंतर ट्रंकमध्ये सहा बनावट प्लेट्स देखील त्यावेळी सापडल्या आणि त्यानंतर दक्षिण पश्चिम दिल्लीचे अतिरिक्त पोलीस आयुक्त ऐश्वर्या सिंह यांनी बी एका वृत्तवाहिनीला सांगितलं की ऑगस्ट महिन्यात तक्रार दाखल झाली आहे, कार जप्त केली आणि त्यानंतर बनावट नंबरसाठी स्वतंत्र असा गुन्हा देखील दाखल चैतन्य जे स्वामी आहेत त्यांच्यावरती केलेला असून लुकआउट नोटीस देखील जारी केलेली आहे. दिल्ली, हरियाणा, उत्तर प्रदेश, राजस्थान आणि उत्तराखंड आणि इतर काही ठिकाणी ती पथके देखील पाठवलेली आहेत. ही बनावट प्लेट अवैध कृत्यांपासून संरक्षणासाठी वापरली गेली असावी असा संशय देखील पोलिसांना आहे. यासाठी वेगळे काही कलम देखील लावले गेलेले आहेत. वसंत कुंज परिसरात संस्थेच्या गेटवर डझनभर असे खाजगी बाउन्सर तैनात करण्यात आलेले आहेत. सुरक्षा रक्षक देखील बदलले गेलेले असून प्रत्येक व्यक्तीची यावेळी विविधांगी कसून अशी चौकशी होते आहे. माध्यमांना आत जाण्यास यावेळी त्यांनी प्रतिबंध केलेला होता, मनाई होती. नंतर गेटसमोर व्हिडिओ काढण्यावर देखील बंदी केली गेली. नंतर पोलीस हस्तक्षेपानंतर काही माध्यमांना देखील चित्रीकरणासाठीची परवानगी मिळाली आणि त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी हळूहळू बाहेर येत गेल्या. त्यानंतर प्रकरणानंतर मोठ्या प्रमाणात बाउन्सर नेमले गेले. यात ज जाणाऱ्यांची येणाऱ्यांची सगळ्यांची तपासणी होत होती. नंतर कॅम्पसमधून बाहेर पडणाऱ्या विद्यार्थ्यांनी जे काही आहे ते नाव सांग न सांगण्याच्या काही अटींवरती ते प्रसारमाध्यमांशी बोलले आणि त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी हळूहळू एक एक करून उलगडत गेल्या. शंभरहून अधिक विद्यार्थी म्हणजेच पी जे डी एम जो काही डिप्लोमा आहे, एज्युकेशन आहे त्यासाठी शिकतायत. यात ई डब्ल्यू एस शिष्यवृत्तीधारक आहेत. वातावरण त्यामुळे सगळं काही तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं आहे. सविस्तर बोलण्यास कोणी तयार नव्हतं. swami chaitanyananda आहे ते न सरस्वती आहेत, ते कोण आहेत? ओडिसा येथे जन्मलेले स्वयंघोषित धर्मगुरू बारा वर्षांपासून संस्थेशी जोडलेले होते. युनिव्हर्सिटी ऑफ शिकागोसारख्या संस्थांशी संबंधित असल्याचा दावा देखील केला जात आहे. त्यांचं मूळ नाव हे पार्थसारथी, नंतर स्वामी डॉक्टर पार्थसारथी आणि नंतर chaitanyananda saraswati म्हणून त्यांची ओळख. दोन हजार नऊ आणि दोन हजार सोळामध्येही त्यांच्यावरती लैंगिक शोषणाचे आरोप हे दिल्लीत झालेले होते असं म्हटलं जात आहे, ज्यात अटक आणि झाली आणि त्यानंतर त्यांना सोडण्यात आलं असंही म्हटलं जात आहे. आता एकूण पाच एफ आय आर देखील दाखल झालेले आहेत. शृंगेरी शारदा पीठम शंकराचार्यांनी स्थापन केलेले अद्वैत वेदांत मठांपैकीच ते एक एक आहे. अंतर्गत ही चालणारी एक संस्था होती, म्हणजेच A I C T E मान्यताप्राप्त संस्था आहे. पारंपरिक भारतीय मूल्य आणि आधुनिक व्यवस्थापनाचे अभ्यासक्रम यामध्ये शिकवले जातात. वेबसाईटवरती सण उपक्रमांच्या पोस्ट, नंतर सुसज्ज अशा ए सी रूम्स आणि तेथील जे काही प्रयोगशाळा आहेत, प्रवेशद्वार आहे, त्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे त्या परिसरात बॅनर देखील लावलेले होते. नंतर राष्ट्रीय महिला आयोगानं या प्रकरणात स्वतःहून उडी घेत किंवा या प्रकरणाची दखल घेत निवेदन एक जारी केले आणि त्यात त्यांनी म्हटलंय की आरोपीनं अश्लील भाषा, मॅसेजेस, आक्षेपार्ह वर्तन देखील केलेलं आहे. प्राध्यापक असतील, तेथील कर्मचारी असतील, त्यांच्यावरती एक प्रकारे दबाव देखील आणला गेला. त्यानंतर ई डब्ल्यू एस विद्यार्थ्यांचं पद्धतशीरपणे या प्रकरणात शोषण केलं गेलंय. तीन दिवसात सविस्तर असा अहवाल देखील त्यांनी पोलिसांकडे मागितलाय. त्याचवेळी पोलीस उपायुक्त अमित गोयल यांनी म्हटलंय की आरोपींचा शोध हा सुरूच आहे, लवकरच त्यांना अटक करण्यात येणार आहे. पीठमनं स्वामी पीठमने या स्वामींना निलंबित केले, त्यांच्याशी असलेले संबंध देखील तोडले, त्यांना पदमुक्त केले. पण छळ किती काळ सुरू होता, कर्मचाऱ्यांना माहिती होती का, आरोपी कस आरोपींनी कसा पळ काढला, अशा अनेक प्रश्न हे अद्यापही कायम आहेत. ई डब्ल्यू एस विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा मुद्दा हा पुन्हा एकदा या निमित्तानं उपस्थित झाला आहे. तर दुसरीकडं पोश ॲक्टची अंमलबजावणी देखील अपुरी असल्याची टीका या प्रकरणाशी जोडूनच करताना किंवा होताना दिसत आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपण आपल्या sahyadri express या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.